यापूर्वीच्या भागामध्ये आपण पुण्यामधील पाच लोकसभा निवडणुकांची माहिती पाहिली. आजच्या या भागामध्ये पुण्याच्या सहा ते नऊ या लोकसभा निवडणुकांची माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी फातिमा इनामदार, आपण पाहत आहात city now. पुण्यामधील सहावी लोकसभा निवडणूक एकोणीसशे सत्याहत्तर साली लढवण्यात आली. या आणीबाणीनंतर जनता पार्टी व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी यांच्या दरम्यान ही निवडणूक लढवण्यात आली. यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेतृत्व वसंत थोरात हे करत होते, तर विरोधामध्ये जनता पक्षाचे नेतृत्व मोहन धारिया हे करत होते. या निवडणुकीदरम्यान भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला एक लाख एकसष्ट हजार सातशे पंचावन्न मते मिळाली, तर दुसरीकडे जनता पक्षाला दोन लाख नऊ हजार नऊशे बावीस मते मिळाली. परिणामी जनता पक्ष सत्तेमध्ये आला. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी साली पुण्याची सातवी लोकसभा निवडणूक लढवण्यात आली. या निवडणुकीमध्येही जनता पक्ष आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हेच दोन पक्ष होते. या निवडणुकीमध्ये जनता पक्ष नारायण गणेश गोरे यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष विठ्ठलराव गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला. परिणामी जनता पक्षाला एक लाख शहाऐंशी हजार तीनशे एकतीस मते, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला दोन लाख पंधरा हजार एकशे एकसष्ट मते मिळाली. त्यामुळे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा विजय झाला. तसेच पुण्याची आठवी लोकसभा निवडणूक एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली लढवण्यात आली, ज्यामध्ये भाजप आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हे दोन एकमेकांच्या विरोधात होते. भाजपने पहिल्यांदाच पुण्यामधून लोकसभा निवडणूक लढवली होती. या निवडणुकीमध्ये भाजप पक्ष जगन्नाथराव जोशी यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष विठ्ठल गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला, ज्यामध्ये भाजपला एक लाख बारा हजार नऊशे चोवीस मते मिळाली, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला तीन लाख अकरा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मते मिळाली. परिणामी पुन्हा एकदा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने आपला झेंडा फडकवला. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पुण्याची नववी लोकसभा निवडणूक लढवली गेली, ज्यामध्ये भाजप व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हे दोन पक्ष होते. या निवडणुकीमध्ये अण्णा जोशी यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्ष लढवण्यात आला, तर विरोधामध्ये विठ्ठलराव गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष लढवण्यात आला. परिणामी भाजपला दोन लाख सत्याऐंशी हजार आठशे सत्तर मते मिळाली आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला दोन लाख शहाण्णव हजार एकावन्न मते मिळाली. पुन्हा एकदा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये आला. अशा प्रकारे लोकसभेच्या या निवडणुका लढवण्यात आल्या. पुढील लोकसभा निवडणुकांची सविस्तर माहिती पाहण्यासाठी पाहत रहा city now.